भरधाव कारनं रिक्षाला उडवले, मृत्यू डोळ्यासमोर उभा राहिला पण धडकी भरवणारा व्हिडिओ. सध्या एका कार आणि रिक्षाच्या लाईव्ह अपघाताचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, जो पाहून अक्षरशः तुमच्या अंगावर काटा उभा राहील. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर रस्त्याच्या कडेला वाहन उभे करताना किती सतर्क राहिलं पाहिजे हे लक्षात येत आहे. हा अपघात इतका भीषण आहे की पाहताना काळजाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओत एका चालकानं भरधाव कारवरील नियंत्रण गमावल्यानं रस्त्याच्या कडेला थांबलेल्या रिक्षाला जाऊन जोरात धडक दिली. या अपघातात रिक्षातील प्रवासी जखमी झाले, पण सुदैवानं यात कोणाचाही मृत्यू झाला नाही. हा अपघात इतका भीषण आहे की पाहतानाही भीती वाटतीये. व्हिडिओत पाहू शकता की महामार्गाच्या कडेला एक रिक्षा उभी आहे. चालक आतून रिक्षाची काच साफ करत होता. त्या रिक्षामध्ये एक प्रवासी बसलेला होता. त्यावेळी पुढच्या क्षणी काय होईल याचा कुणीही विचार केला नव्हता. पण म्हणतात ना की वादळापूर्वीची शांतता सर्वात घातक असते, हेच व्हिडिओ पुढच्या सेकंदात घडताना दिसते. चालक रिक्षाची काच साफ करत असतानाच एक मोठा आवाज आला आणि त्यानंतर अतिशय वेगानं एक कार येऊन रिक्षाला जोरदार धडक देते. या धडकेमुळे रिक्षा तिचा चालक आणि प्रवाशासह रस्त्यावर उलटी होते. ही धडक इतकी जोरदार होती की रिक्षाच्या पुढच्या भागाचा पूर्णपणे चेंदामेंदा होतो. पण पुढच्या क्षणी जणू चमत्कार घडतो आणि त्या रिक्षाला कारची एवढी जोरात धक्का बसूनही त्या रिक्षातून चालक आणि प्रवासी सुखरूपपणे बाहेर पडतात. मृत्यूच्या त्यांच्या डोळ्यासमोर उभा होता, पण त्यातून सुदैवानं दोघेही वाचतात.